दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माझा वाढदिवस थोडा वेगळ्या पद्धतीने साजरा करायचं ठरवलं. गिफ्ट, पार्टी, डान्स हे सगळं ठीक आहे, पण यावर्षी मला खरा आनंद शोधायचा होता. तर तो खरा आनंद शोधण्यासाठी मी आलो आहे मूकबधीर प्रशिक्षण केंद्र यामध्ये. इथे आल्यानंतर येथील शिक्षक आहे ते विद्यार्थ्यांचे अनुभव शेअर करत होते. आतमध्ये गेल्यानंतर विद्यार्थ्यांनी आमचे टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत केले. छोटं आहे पण कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन यांनी केलं होतं. आज माझ्यासाठी एक खास दिवस आहे, माझा वाढदिवस. पण यावर्षी हा दिवस मी वेगळ्या प्रकारे साजरा करायचं ठरवलं होतं आणि आनंद तिथे देण्यासाठी ते जिथे शब्द नाहीत पण भावना आहेत, जिथे आवाज नाही पण हसू मनाला भेटतं, अशा ठिकाणी मी आलेलो आहे. आपण जेव्हा आपल्या आयुष्यात चांगल्या लोकांना, मित्रांना, मार्गदर्शकांना भेटतो तेव्हा आयुष्य सुंदर बनतं. आज हा सत्कार माझ्यासाठी सन्मान नाही तर एक जबाबदारी आहे. आगामी काळात आणखी चांगलं काम करायचं आहे, समाजासाठी काहीतरी देण्यासारखं करायचं आहे, हा संकल्प मी आज इथून घेऊन जात आहे. आज माझा वाढदिवस आहे आणि हा दिवस मी या कार्यशाळेत सुंदर मुलांसोबत घालवतोय. ही माझ्यासाठी खूप मोठी आणि भाग्याची गोष्ट आहे. आपण सगळे बोलतो, ऐकतो, पण इथल्या मुलांचा संवाद वेगळा आहे. त्यांच्याकडे शब्द नाहीत पण मन आहे, त्यांच्याकडे आवाज नाही पण हसू आहे. त्यांचा निरागसपणा, स्वच्छ नजर हे मला खरंच आतून हलकं आणि शांत करतं. आज मी इथून एक गोष्ट नक्कीच शिकून जातोय, प्रेम बोलून नाही तर वाटून दाखवायचं असतं. या मुलांना बाहेरच्या जगाची नाही तर आपल्यासारख्या साध्या माणसाच्या थोड्या वेळाची गरज आहे. हाताला हात लावला की ते मनापासून पकडतात, हसून बघितलं की हृदयापासून हसतात. आजचा हा दिवस माझ्यासाठी फक्त वाढदिवस नव्हता तर ही एक आठवण बनली आहे. पण खरं सांगू, आजपर्यंत मला वाढदिवसाचा अर्थच माहीत नव्हता. आपण नेहमी वाढदिवस म्हणजे केक, फुगे, पार्टी, पण इथं आल्यानंतर कळलं वाढदिवस म्हणजे कोणाच्या हसण्याचं आपलं आयुष्य मिसळणं हे खूप महत्त्वाचं असतं. ही मुलं बोलत नाहीत, ऐकत नाहीत, पण त्यांचं मन हे खूप मोठं आहे आणि हे मन काहीतरी बोलून जातं. आज मला माझ्या वाढदिवसानिमित्त इथे येण्याचा योग आला आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे खूप आभारी आहे. थोडंसं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर एक फोटो फ्रेम आणली होती, जी की छत्रपती शिवाजी महाराजांची होती. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली, त्याचप्रमाणे आपण सर्व जाती धर्मांचा विचार न करता सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा निर्णय केला आणि समाजासाठी थोडंफार देण्याचा प्रयत्न आपण करतोय, काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करतोय. असाच तुमचा सपोर्ट माझ्या अशा पाठीशी राहू द्या. असंच मी नवनवीन काहीतरी समाजासाठी, समाजाच्या सेवेसाठी काहीतरी करेल. आणि पूर्ण नियोजित कार्यक्रम झाला आणि कार्यक्रम झाल्यानंतर विद्यार्थ्यांना आहे ते खाऊ दिलं आणि खाऊ दिल्यानंतर त्यांच्यासोबतसुद्धा आम्ही बसून थोडंसं खाल्लं, त्यांच्याशी गप्पा मारल्या. तर मित्रांनो, आजचा वाढदिवस मी अशा प्रकारे साजरा केला. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.